आमच्या गावामध्ये संभाजी पाटलाला कंटिन्यू निवडून दिलं होतं. ह्याच्यानंतर संभाजी पाटील आमच्या गावामध्ये येऊ नये, त्यांना आमच्या गावाला मुकला.
काय वाटतं नेमकं महाराष्ट्राचं कोणत्या नेत्याने वाटोळ केलं असं आपल्याला?
देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाटोळं केलं महाराष्ट्राचं.
कशावरून म्हणजे काय काय आप
काय नाही, अ, फ- म- दोन तीन वेळेस झाला आता हे दोन वेळेस झालं फडणवीस साहेबाच्या काळामध्ये की दोन वेळेस आरक्षण दिले फडणवीस साहेबांनी, पण एक वेळेस बी टिकलं नाही आरक्षण. अ, राहिला विषय पुन्हा आणि जे वाटोळं राजकारणाचं वाटोळं तर मग फडणवीस साहेबांमुळे झाले, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि जे समाज जर मराठा समाज जे न्या- निर्णय घेईल ते निर्णायक राहील.
आणि सुद्धा त्या पायी दिंडीमध्ये होते. औरंगाबाद पायी दिंडी काढले होते. पंकजा मुंडे, पाशा पटेल आणि हे नाही देवेंद्र फडणवीस हे प्रमुख होते दिंडीचे, की शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. शेती भावाला मालाला भाव त्यावेळेस दोन हजार तेरामध्ये सहा हजार यांनी काँग्रेसवाल्याला मागितले, काँग्रेसवाल्याला भाव मागितले त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी दिंडी.
राजकीय रणधुमाळी जनसामान्यांच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आपण देवणी तालुक्यातील बोरोळ या गावी आलेलो होतो. ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टी व काँग्रेसच्या उमेदवारांना या गावातून हकलण्यात आलं होतं त्या गावातच आज आपण अ, आलेलो आहोत. येथील जनतेशी आपण चर्चा करूया की नेमकं या गावामध्ये राजकीय अ, पक्षाला किंवा नेत्यांना का हकलून देण्यात आलं. अ, काय सांगाल भैया, काय की आपल्या म्हणजे काय सांगाल म- मराठा आरक्षणावर?
सुरुवातीपासून आंतरवाली सराटी येथे जो अमानुषपणा लाठीचार्ज झाला, जे गोळीबार झाला, आमच्या आया बहिणीवर जे घात झाला, त्या घाताची परतफेड शंभर टक्के श्रीमान मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या नियमाचं काटेकोरपणानं आज या बोरोळ गावातून पालन झालेलं आहे. त्यांच्या आदेशानुसार या बोरोळ गावामधून साखळी उपोषण असेल, बेमुदत आमरण उपोषण असेल, ट्रॅक्टर रॅली असेल, अनेक आंदोलनं, आदर्श चक्का जाम रास्ता रोको असेल, या त्यांच्या नियमानुसार त्यांनी जी सांगितलेली दिशा होती त्या दिशेचं काटेकोरपणानं पालन करून त्यांनी जी शेवटची दिशा सांगितलेली आहे, आपला ज्यांनी कार्यक्रम केलेला आहे त्यांचा कार्यक्रम आपण करेक्ट करू, या पद्धतीनेच आपण त्यांचं मार्गदर्शन घेऊन आणखीही पुढे चालू.
मनोज जरांगे पाटलांनी आता अ, विधा लोकसभेच्या अ, इलेक्शनमध्ये अ, पूर्ण म- मतदान तुम्ही जनतेला आवाहन केलं की पूर्ण मतदान करा, अ, विधानसभेला आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आपण उभा करू असे आवाहन केलेलं आहे.
शंभर टक्के विधानसभेची तयारी करा म्हणून सांगितलेलं आहे मनोज जरांगे पाटील साहेबांनी. आणि हा लोकसभेचा टप्पा जो आहे, आपला कार्यक्रम ज्यांनी केला त्यांचा कार्यक्रम शंभर टक्के आपण करणार.
तर नक्कीच काही अ, आपल्यासोबत काही तरुणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल भैया, नेमकं आता सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे व आपल्या दहा वर्षामध्ये आपल्या अ, बोरळ तालुक्यातील किती विकास झालेला आहे?
बोरोचा विकास काय असा तसाच विकास आहे. ह्याचे पाय त्यानं वाढते, त्याचे पाय ह्यानं वाढते.
राजकीय पक्षाबद्दल जर बोलायचं असेल तर मराठ्याला जेवढं चान्स देतील तेवढं चांगलं, कारण सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं म्हणजे मराठ्याचं झालं आहे.
थांबा. तर आपली भूमिका काय असेल याच्यापुढे लोकसभा विधानसभा लोकसभा विधानसभा इलेक्शनमध्ये आपली भूमिका काय असेल आपल्या गावची?
मराठा आरक्षण मिळालं तर लोकसभा विधानसभा, नाहीतर काहीच नाही.
मनोजदादा जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार विधानसभेला उभा करू असे आवाहन केले होते, याबद्दल काय सांगाल?
आमच्या मते तर चारशे करायला पाहिजे. चारशे केलं तरच ते ई व्ही एम मशीन बंद होते, नाहीतर होत नाही.
तर काय सांगाल भैया नेमकं तो आपलं मत काय,
आमचं मत मराठ्यांना हे ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळालंच पाहिजे, पहिली मागणी. मनोजदादा जे शासनानं अधिसूचना काढली त्या अधि अधिसूचनेचं पालन हे सरकारनं विधानसभेत आम्ही न मागितलेलं आरक्षण दिलं. आम्ही दहा टक्के मागितलं नव्हतं, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलंच टिकणारं टिकणारं आरक्षण आम्ही मागितलं होतं, तरी सरकारनं पन्नास टक्क्याच्या वरचं हे आरक्षण दिलं. हे आमचं हे दहा टक्के आरक्षण मराठ्यांना फसवं आरक्षण आहे. आणि जे मुख्यमंत्र्यांनी जे दिलेला शब्द होता, छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगितलं की मी मराठ्यांना आरक्षण देणार, आम्ही हे आरक्षण मागितलंच नव्हतं. ते आरक्षण आमच्यावर थोपवू नका, आम्हाला पाहिजे फक्त ओबीसीतून, ओबीसीच्या कोट्यातूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, अशी आमची मराठ्याची ठाम भूमिका आहे.
आपल्याला काय वाटतं नेमकं महाराष्ट्राचं कोणत्या नेत्याने वाटोळ केलं असं आपल्याला वाटतं?
देवेंद्र फडणवीस साहेबांनी वाटोळं केलं महाराष्ट्राचं.
कशावरून म्हणजे काय काय आप
काय नाही, दोन तीन वेळेस झाला आता हे दोन वेळेस झालं फडणवीस साहेबाच्या काळामध्ये की दोन वेळेस आरक्षण दिले फडणवीस साहेबांनी, पण एक वेळेस बी टिकलं नाही आरक्षण. राहिला विषय पुन्हा आणि जे वाटोळं राजकारणाचं वाटोळं तर मग फडणवीस साहेबांमुळे झाले, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि जे समाज जर मराठा समाज जे निर्णय घेईल ते निर्णायक राहील महाराष्ट्रात, हे फडणवीस साहेबांनी विसरून.
देवेंद्र फडणवीस यांना गुरु मानणारे अभिमन्यू पवार यांच्याबद्दल आपलं मत काय? त्यांनी
नाही, अभिमन्यू पवारबद्दल आमचं मत चांगलंच आहे, कारण त्यांचं एक
नाही त्यांनी मनोज जरांगे पाटलावरती गुन्हा दाखल करा अशी मागणी केली.
चोर आहे ते.
ते आता मग चिडून किंवा कोणतर त्यांच्या मागे पाठीमागे त्याच्या वेगळेच कारण आहे, म्हणजे त्यांना कोणतर फूस लावून करायला लावले असतील. आता हे वेगळे षडयंत्र आहे त्यांचं, ते राजकीय राजकीय लोक आहेत ते. आता राजकीय आम्ही राजकीय बोलणार नाही, कारण आम्हाला फक्त आरक्षण महत्त्वाचं आहे, बाकी मराठा समाजाला.
मग या ठिकाणी अभिमन्यू पवारांना मराठा आरक्षणाची काही काळजी आहे का असं वाटतं का?
नाही, त्यांच्या बाबतीत
त्यांना त्यांच्या बाबतीत आता त्यांचं आम्ही भाजपच्या लोकांचं काही सांगू शकणार.
ह्या मतदारसंघातच नाही, हा मतदारसंघ सोडून त्यांचा औसा मतदारसंघ हा वेगळा आहे. आणि इथं जे मागे आंदोलनं केले भाजपच्या काळामध्ये दोन हजार तेरामध्ये, ते चुकीत इथून पायी दिंड्या काढून औरंगाबादला गेले की शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. हे चुकीचे धोरण हे भाजपचे राबवलं आहे, हे मागितले नाही दोन हजार तेरामध्ये.
कापसाला दहा हजार पाहिजे, सोयाबीनला सात आठ हजार पाहिजे.
आपल्या देवणी तालुक्यातले देवणी म्हणजे आपला जे वळू आहे त्याचे संशोधन केंद्र हे आंबेजोगाईला नेलं, त्यावेळेस कुठल्याही नेत्यानं त्याच्यावर आक्षेप नोंदवला का?
हेच लोक चोर आहेत, हे नेणारेच भाजपचे चोर हे इथं.
भाजपच्या सत्तेवर जे आहे इथं ने नंबर एकचा देवेंद्र फडणवीस चोर, इथला नंबर एकचा चोर. आणि त्यांनी सुद्धा त्या पायी दिंडीमध्ये होते, औरंगाबाद पायी दिंडी काढले होते. पंकजा मुंडे, पाशा पटेल आणि हे नाही देवेंद्र फडणवीस हे प्रमुख होते दिंडीचे, की शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. शेती भावाला मालाला भाव त्यावेळेस दोन हजार तेरामध्ये सहा हजार यांनी काँग्रेसवाल्याला मागितले, काँग्रेसवाल्याला भाव मागितले त्यावेळेस. त्यावेळेस त्यांनी दिंडी, ह्यांची सत्ता केंद्रात बी होती, ह्यांची सत्ता केंद्रात बी होती आणि रा राज्यात केंद्रात ह्याची होती, काँग्रेसची होती. त्याच्यामुळे ह्यांनी भाजपचे मागत होते. मग ह्यांनी ते मागायचं सोडून आज ह्यांची सत्ता येऊन सनी बी भाजपवाल्याची सत्ता केंद्रात आहे आणि इथं राज्यात बी आहे, आणि हे सत्ता येऊन सनी बी ह्यांनी काहीच देण्या गेला. शेतकऱ्याला शून्य, शेतीमालाला भाव मिळाले पाहिजेत, ह्या मागण्या होत्या ह्यांच्या. ही मागणी का दिली नाहीत? ह्यांना विचारलं पाहिजे ना, जॉब कोण विचारायचा? विचारत असलं तर बोलत नाहीत ते, त्यांनी माग देतच नाहीत.
आता जर आरक्षण भेटत नसेल तर मग पुढच्या वेळेस विधानसभेला बघू. आता आम्ही पण आता जागरूक झालो आहे आणि मराठा समाज बी आता काही मा मागे राहिला नाही.
आपण विचार करू,
जर आरक्षण नसेल तर मग कुणाचा काय निर्णय घ्यायचा काय नाही ते मग समाज घेईल. बाकी आता त्यांनाही माहीत आहे की मराठा समाजाचं किती हे आहे का नाही ते.
जर भारतीय जनता पार्टीला या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जर मोठा धक्का बसला तर आपल्याला काय वाटतं की हे सरकार आरक्षणावर विचार करेल?
हां, जर हे जे जो ये जे येणारं सरकार आहे तेच नक्कीच विचार करेल याच्यावर, नक्कीच विचार करेल शंभर टक्के.
विचार करायला पाहिजेत. हां,
भाजपच नाही, सत्तेत येणारा कोणताही
भाजप नाही, जे कोणताही विचार
सत्तेत कुठलाही पक्ष असो, कुठलाही
सरकार त्याचा विचार करेल,
विचार करेल
पक्ष असो, ते सत्तेत येणारा पक्ष विचार केलाच पाहिजे आणि करतोच तो शंभर टक्के.
आणि
हां,
जननिर्णय घेईल.
आता या लोकसभा इलेक्शनमध्ये आपली भूमिका काय असेल, आपल्या गावकऱ्यांची भूमिका काय?
भूमिका फक्त आमच्या गावकऱ्याची भूमिका फक्त आरक्षण. हां, आम्ही सत्तेचा काही विचार करणार नाही. आम्हाला आश्वासन अनेक दिलेत, असं करू तसं करू, आपला कुठल्या आश्वासनांना आम्ही कुठलेच बळी आणि बळी पडले नाही. आणि असं करू म्हणले चला करते ते. हां, आम्हाला आरक्षण पाहिजे, दुसरं काहीच विषय नाही.
आपल्या गावची लोकसंख्या किती आहे व मतदान किती आहे या ठिकाणी?
चार हजार चार हजार आठशे वोटिंग आहे आणि जवळपास बेचाळीसशे चार हजार मतदान होते आपल्या इथं.
हां.
नक्कीच या गावामधल्या नागरिकांच्या भूमिका ह्या ठाम आहेत. जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्याच भूमिकेवर आम्ही ठाम राहणार अशी भूमिका येथील आहे. तर येथील तर काही सध्या नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. काय सांगाल मामा, या लोकसभा इलेक्शनवरती आपण काय मत मांडाल का?
आता मत काय मांडायला आतापर्यंत काहीच ह्या लोकांनी कामं केली नाहीत आमच्याकडे जरा बी जे पी सरकारनं. आता आमचा तर विचार त्यांच्याकडे नाही मतदान करायचं.
ग्रामसडक योजना ह्या पूर्ण महाराष्ट्रात राबवली जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु आपल्या गावचा यायचा रस्ता जो आहे तेवढा विशेष वाटला नाही.
नाही नाही नाहीच काय त्या रस्त्याला येऊ वाटणार गेले, येऊच वाटणार त्या रस्त्यानं जाऊ वाटणार गेले काही नाही.
काय विकास झाला शेतकऱ्याचा झाला की
शेतकऱ्याचा बी नाही, कुणाचा नाही विकास. विकास कुणाचा आहे त्यांचाच आहे, त्यांच्या खुर्चीसाठी इलेक्शन, आमच्यासाठी इलेक्शन कुणाचं बी नाही.
इलेक्शन फक्त खुर्चीसाठी आहे, सत्ता मिळा, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
फक्त सत्ता मिळा म्हणलं
काय काय आश्वासनं होती या भारतीय जनता पार्टीची किंवा
उद्देश दोन्ही.
नाही नाही शेतीमालाला भाव देऊ असे काही काही आश्वासन दिले, पण अशी पोटी मतदान घेतले आणि बाजूला झाले.
इतर?
पुन्हा त्याच्या त्याच्याबद्दल काहीच विचार केला नाही शासनाने आणि सगळ्या शेतकऱ्याची नाराजी के- केली. आम्ही काय कोण नाराज होऊन शेतकरी ब गप बसले, पण त्याच्याबद्दल काही त्याने विचार केला नाही.
असं बरोबर
तर काय सांग काय सांगाल भैया, आज तुम्ही नवतरुण आहात, सुशिक्षित तरुण आहात, तर आपल्याला रोजगार किंवा नोकरी काय भेटली का? म्हणजे काय कसं आहे आपलं
कुठं आहे नोकरी?
कुठं आहे नोकरी?
आपलं शिक्षण किती आहे?
माझं शिक्षण मी बी एस सी पास आहे.
मग सध्या जॉबसाठी काय प्रयत्न आपला?
जॉबसाठी अप्लाय केलं, जॉब्स नाहीत. जॉब कुठे?
शासकीय नाही किंवा खाजगी नाही?
खाजगी नाही.
कुठलाच नाही.
तर एक तरुण म्हणून आपली भूमिका काय असेल की या राजकारणावर?
तरुण म्हणून राजकारण अशी भूमिका आहे, भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे. एकतर फोडाफोडीचं राजकारण आहे, एकतर इतर समाजासाठी किंवा पूर्ण भारतामध्ये हा आरक्षण आरक्षणावरच्या जे काही गोष्टी आहेत त्या संपल्या पाहिजे. एक तर आरक्षण संपलं पाहिजे, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, नाहीतरी
समान नागरिक कायला होऊ देणार.
समान नागरिक कायदा झाला तरी चांगलं आहे. एकतर भारतामध्ये सध्याला बेकारी वाढलेली आहे आणि बेकार भारतामध्ये बेकारी वाढल्यामुळे तरुण पिढी बेकार फिरत आहे सध्याला, बरोबर आहे की नाही? हां, सध्याला आम्हाला जे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये सरकार आहे ते सरकार पाडायचं, नवीन सरकार आम्हाला भारतामध्ये स्थापित करायचं.
तर या ठिकाणी काय सांगाल मामा नेमकं या राजकारणावरून काय?
माझं एक म्हणणं आहे, भाजपवाल्याला प्रत्येक माणूस कुठला बी पक्षाचा माणूस राहू, त्यांना का हवा हे हेही विचारायचं मला. प्रत्येक प्रत्येक म्हणजे काँग्रेसचा असो, कुठला शेतकरी संघटनेचा असो, काही असो, आणि कुठलीही आश्वासनं देऊन त्यांना मध्ये गेलं, कारण काय घ्यायचं आहे? हां, दुसऱ्या पक्षातले कारण का ह्यांनी घ्यावं? हां,
ज्यांच्यावरची टीका केल्या त्यांनाच पक्षामध्ये घेतलं असं म्हणायचं.
अजित पवार आज एवढा त्यांचा मोठा गोळ आहे, त्यांना घेऊन येणे स्वच्छ निर्माण धुल्यासारखं हे करतात. थांबा, स्वच्छ निर्म्यानं धुले का त्यांना?
हां
हां, ते त्यांच्यापाशी गेलं की म्हणजे पूर्ण हे झालं, त्यांचं नील झालं.
हां,
म्हणजे कसं काय हे बी जे पीवाले कारण काय ह्यांचं घ्यायचं हे?
त्यांचा बीजेपी वाल्यांचा नारा आहे की आपकी बार चारसो पार आहे. म्हणजे
अरे चारसो बार ऐसा किया तो चारसो बार होता क्या?
मी बोलतो हो, थांबा. का केले? हा, आतापर्यंत तुम्हाला सांगतो, इथं गरीब लोकाला हे करतो म्हणले, ते करतो म्हणले, का केले त्यांनी इथं? काहीच केले नाही तिथं. आणि तुम्हाला सांगतो, पंधरा लाख कुठे गेले इथं? आले का पंधरा लाख इथं? आणि आमच्या गावामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मराठा आहे इथं. संभाजी पाटलांना म्हटलं शिवाजी महाराजाचा पुतळा बसितो, बरोबर आहे? बसिला का त्याला इथं? चोर आल्याने गेला इथं, बरोबर आहे?
ते संभाजी पाटलांनी आपल्या गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की इथं इथं शिवाजी महाराजांचा पुतळा बस बसवलो, तर ते बसवला नाही.
असं
हे आश्वासन कधी दिलं होतं?
आश्वासन मी तारीख सांगतो इथं सोळा सतरा सांगितलं तर इथं का केले? हा, आतापर्यंत तुम्हाला सांगतो इथं गरीब लोकाला हे करतो म्हणले, ते करतो म्हणले, का केले त्यांनी इथं? काहीच केले नाही तिथं. आणि तुम्हाला सांगतो पंधरा लाख कुठे गेले इथं? आले का पंधरा लाख इथं? आणि आमच्या गावामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मराठा आहे इथं. संभाजी पाटलांना म्हटलं शिवाजी महाराजाचा पुतळा बसितो, बरोबर आहे? बसिला का त्याला इथं? चोर आल्याने गेला इथं, बरोबर आहे?
ते संभाजी पाटलांनी आपल्या गावकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की इथं इथं शिवाजी महाराजांचा पुतळा बस बसवलो, तर ते बसवला नाही.
असं
हे आश्वासन कधी दिलं?
आश्वासन मी तारीख सांगतो इथं सोळा सतरा सांगितलं तर इथं आमच्या गावामध्ये संभाजी पाटलाला कंटिन्यू निवडून दिलं इथं. ह्याच्यानंतर संभाजी पाटील आमच्या गावामध्ये येऊ नये, त्यांना आमच्या गावाला मुकला बजा.
तर या ठिकाणी नागरिकांच्या नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेतल्या की किती तीव्र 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 संताप आहे व भारतीय जनता पार्टीच्या विरोधात संपूर्ण गाव आहे. या आजूबाजूचे अनेक गावं बी जे पी सरकारच्या विरोधात आहेत. तर बी Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.